रात्रीची भोजन प्रसादी. नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, नारायण वासुदेव. तर आश्रमातून आता निघालोय उशिराच, थोडं थंडी होती त्याच्यामुळं. आपण या आश्रमात थांबलो होतो रात्री. तिथे भोजन प्रसादी वगैरे एकदम मस्त मिळाली, सेवा पण चांगली मिळाली या आश्रमामध्ये. आता पुढे मार्गस्थ होत आहे मी. नर्मदे हर. बाहेर आलोय, आता चाललोय. सूर्यनारायण खूप वरती आलेत आणि आज धुकं पण नाही आहे आणि थंडी खूप आहे. नर्मदे हर. बघा माझ्या मागे आश्रम आहे. आता मी निघालो आहे पुढे. नर्मदे हर. तर काही पुढे गेलेत परिक्रमावासी, त्यांच्या मागे चाललो मी आता. बघू आता आवली घाटावरून पुढे कुठे निघायचे ते आणि काय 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 गावं लागतात ते. नर्मदे हर. ए हर. तर मर्दनपूर या गावात प्रवेश केला आहे मी आता. या गावातून जातो आता बाहेर पुढे आवली घाटकडे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर मी मैयाच्या पात्रात आता खाली मैयाच्या तटाने चाललोय. पगदंडी रोड आहे. दोन परिक्रमावासी चाललेत पुढे, मी त्यांच्या मागे चाललोय. मैयाचा अद्भुत नजारा आहे इथे. नर्मदे हर. तो पांढरा दिसतो तिथे एक घाट आहे, आपण तिथे बघूया कोणता घाट आहे तो. नर्मदे हर. अद्भुत दृश्य. पगदंडीच्या कडाला असे झाडं आहेत आणि मैया पलीकडं आहे. नर्मदे हर. पुढं पराक्रमावासी चाललेले आहेत, मी त्यांच्या मागे चालतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पूर्ण पगदंडीच रोड आहे हा.
एकदम असं नितळछक पाणी मैयाचं. नर्मदे हर ए हर. तर चाललोय बघा मी पगदंडी, अजून काय संपलेला नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मयाच्या तटाने चाललो. पगदंडी चाललं की फ्रेश वाटतं, पण डांबरी सडक आल्यानंतर एकदम बोर वाटतं बघा. कधी अंतर कटल असं वाटत नाही, पण इकडनं अंतर लवकर कटतं पगदंडी असल्यानंतर. नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर एक नाशिककर आणि एक अहिल्यानगरकर आम्ही चाललो आता पुढे, मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. तर मयाच्या तटाने आल्यानंतर बघा अशी शेती लागली आहे. आता शेतीच्या मधनं असा रोड आहे, आम्ही या रोडने चाललोत पुढे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर असं मी पहिल्यांदा आज आल्यानंतर सोंगड्याचा खेळ आपल्याकडं सारे पाठ बोलतात त्याला, सोंगड्याचा खेळ बघायला भेटतोय. जेवण प्रसादी घेतल्यानंतर पुढे आलो होतो. नर्मदे हर, नर्मदे हर. तर भोजन प्रसादी घेतल्यानंतर आता पुढे निघालोय. नर्मदे हर. इकडं गावाची शेती आहे आणि इकडं पण गहू आहे, पाणी सोडलेलं आहे गव्हाला. नर्मदे हर हर. तर पुढे आल्यानंतर असा रस्ता लागला होता मस्त, दुतर्फा झाडे होती. बघा म्हशी चरतायत तिथे झाडाला, रस्त्याच्या कडेला 3 म्हशी आहेत. आणि आता इथं पुढे गावाला असं दिसतंय, इथे विचारतो. नर्मदे हर.
ते हर. तर सुंदर असा व्ह्यूज बघायला मिळतो इथं पुढं आल्यावरती. आणि इकडे गाव आहे. मी चाललेलो आहे या रस्त्यानं सरळ. थोडे अंतरावरती आता सप्तधारा हे ठिकाण आहे, ते दाखवतो मी. नर्मदे हर. अशा ठिकाणी आलो आहे की ते मैयाच्या 7 धारा तयार झालेल्या आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. दाखवतोय तुम्हाला. नर्मदे हर. हे बघा, हे जे दिसतंय समोर इथं हे मैयाच्या 7 धारा तयार झालेल्या आहेत बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे पांडवकालीन आहे असं समजतंय. आणि आता बघा इथं लिहिलेलं आहे परिक्रमा मार्ग, खाली लिहिलेला आहे आणि इकडं बांध दाखवला आहे. तर आता या पगदंडीना मी निघालोय पुढे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा पगदंडी रोड आहे, माझा आवडता रोड. मला पगदंडी चालायला खूप आवडतं, कारण माझ्या घरी कालच सांगितलं की माझ्या घरी शेत आहे. शेतात जाताना मी असंच छोट्या रोडने जात असतो. नर्मदे हर हर. तर बघा किती मस्त गहू आहे इकडे. आणि गव्हाच्या आणि ह्या नदीच्या मधनं पगदंडी आहे. ही नदी खूप खोल आहे. ते बघा माझी सावली कुठं दिसते. तर ते टावर दिसत आहेत, तिकडे जायचं आहे आपल्याला. नर्मदे हर. पूर्ण पगदंडीने रोड आहे. आणि तिकडे बघा भगवनीशन जे हालतंय तिथनं वळायचं आहे. पुन्हा एकदा इकडे फिरवतो. सगळं गहूच आहे हा. असं वाटतं की इथे हरळ हे केलेले आहे, पण हा गहू आहे. नर्मदे हर. बघा असा मार्ग बनवलेला आहे.
बसून उतरतोय. घसरत्यात पाय. इकडनं खाली जायचं आता. बघा असं उतरतोय. या पुलावरनं तिकडं जायचं, ते निळं भगवा झेंडा फडकत आहे तिकडे त्या वाटेने तशा पगदंडीने. तर मी थोडा वेळ स्टॉप करतो, कारण उतरता येत नाही मला. हे बघा इकडनं आपण तो पूल दिसतोय तिथून उतरून येऊन थोडं पुढं आल्यानंतर बनवायला चालू केलं मी. आता इकडे सरळ बांधा बांधाने जायचं आहे पगदंडीचे. दम लागला होता वर चढायला, त्यामुळं मी थोडा लेट व्हिडिओ चालू करतोय. नर्मदे हर. पगदंडीने निघालोय पुढे. पुढे आल्यावर असा व्ह्यू बघायला मिळतोय मला. आणि पुढे MPचे पराक्रमी वासी चाललेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि काही पांढऱ्या लुंग्या तर काही भगव्या लुंग्या नेसलेल्या आहेत. नर्मदे हर हर. तर आता लागलंय जंगल थोड्यासाठी, तर जंगलातनं चाललो आता आहे. भरपूर मोठंसं जंगल, भरपूर नाही म्हणजे थोडंच आहे, एक 2 किलोमीटरचं. नर्मदे हर.